विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, Ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. R R B N T P C under graduate exam दोन हजार पंचवीसच्या दृष्टीने अत्यंत एक महत्वाची आणि नवीन अपडेट देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. रेल्वे भरती दोन हजार पंचवीस बारावीच्या लेवलची एक्झाम नेमकी होणार कधी, हा प्रश्न आपणा सर्वांनाच पडलेला होता. आपण सर्वच जण वाट पाहत होतो, कारण ग्रॅज्युएट लेवलची परीक्षा ही पाच जून पासून चोवीस जून पर्यंत आता चालू आहे. अंडर ग्रॅज्युएटच्या सुद्धा तारखा आता आलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये या एक्झामच्या तारखा आपण जाणून घेणार आहोत आणि हॉल तिकीट आपल्याला नेमकं कधी डाउनलोड करता येणार आहे तीही माहिती घेणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्वाची माहिती आपल्याला सांगतो. रेल्वे भरतीसाठी Ignite अकॅडमीची ही एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला एस एस सीच्या सर्व रेल्वे भरतीसाठी खूप चांगला फायदा होईल. R R B N T P सीच्या सर्वच परीक्षांसाठी या बॅचचा फायदा होईल. नवीन अभ्यासक्रमावरती आधारित अभ्यासक्रम शिक्षकांनी शिकवलेला आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. दोन हजारपेक्षा जास्त सराव टेस्ट यामध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आता एस एस सी सिलेक्शन पोस्टची एक ऍड आलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा चोवीसशे तेवीस जागा आहेत. दहावी बारावी ग्रॅज्युएट झालेला कुठलाही मुलगा हा फॉर्म भरू शकतो. तेव्हा याच्यासाठी सुद्धा Ignite अकॅडमीच्या माध्यमातून बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तेव्हा Ignite अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून आपल्याला हवी असलेली बॅच आपण जॉईन करू शकतात. आता घेऊया आपण प्रमुख आपली आजची अपडेट, ती म्हणजे ही वेळापत्रक अंडर ग्रॅज्युएटचं. बघा सगळ्यांना दिसतंय का? Exam notice, tentative exam schedule for, हे ऍडव्हर्टाईजचा नंबर आहे. N T P C under graduate group D, म्हणजे एनटीपीसी अंडर ग्रॅज्युएटचं पण वेळापत्रक आहे, ग्रुप डीचं पण आहे आणि असिस्टंट लोको पायलटचं जी सीबीएटी परीक्षा राहिलेली आहे तिचं सुद्धा वेळापत्रक दिलेलं आहे. चला आता आपण जाणून घेऊया. बघा या ठिकाणी N T P C under graduate exam कधी आहे, तर एक्झाम आहेत एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस ते एकवीस सात दोन हजार पंचवीस. बघा एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस ते एकवीस सात दोन हजार पंचवीस या काळामध्ये आपली होणार आहे एक्झाम आर आर बी ची अंडर ग्रॅज्युएटची, ठीक आहे, एनटीपीसी ची. त्यानंतर त्यांनी ग्रुप डी ची एक्झामची तारीख दिलेली आहे सव्वीस सात दोन हजार पंचवीस ते सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस आणि एएलपी ची जी कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट आहे ती चार दहा दोन हजार पंचवीस याची तारीख दिलेली आहे. चला आता बघा माहिती काय आहे. आता R R B N T P सीचं आपल्याला हॉल तिकीट कधी मिळणार आहे, बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे एक्झाम सिटी आणि परीक्षेची तारीख तुम्हाला दहा दिवस अगोदर सम कळवण्यात येईल. म्हणजेच उदाहरणार्थ समजा तुमचा पेपर जर एकोणतीस तारखेला असेल तर तुम्हाला एकोणावीस तारखेला जे आहे ते तुमची एक्झामची डेट आणि तुमचे कोणत्या शहरामध्ये एक्झाम आहे ते तुम्हाला समजेल. तुमच्या मेलला येईल, तुम्हाला मोबाईलला मेसेज येईल. पण त्यानंतर ऍक्च्युअल मध्ये हॉल तिकीट कधी आपल्याला डाउनलोड करता येईल, तर हॉल तिकीट जे आहे ते परीक्षेच्या अगोदर चार दिवस आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. मग त्यामध्ये आपल्याला नेमका आपला पेपर कोणत्या एक्झाम सेंटरला आहे त्या शहरामध्ये आणि कोणत्या शिफ्टमध्ये आहे हे सगळं आपल्याला समजणार आहे. म्हणजेच शहर आणि एक्झामची डेट दहा दिवस अगोदर आणि हॉल तिकीट एक्झामच्या चार दिवस अगोदर हे आपल्याला उपलब्ध होणार आहे. आणि एस सी एस टी साठी जो काही ट्रॅव्हलिंग अलाउन्स असतो त्यासाठी सुद्धा त्यांना सुद्धा परीक्षेच्या अगोदर दहा दिवस आधीच ही माहिती त्यांना मिळणार आहे, त्यांना एक्झाम डेट आणि एक्झाम सिटी याबाबतची. ठीक आहे, आता ही एक महत्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती. पण विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की अजून R R B N T P C म्हणजे आर आर बीच्या वेबसाईटला अधिकृतरित्या हे पत्रक आलेलं नाही, पण हे पत्रक आता व्हायरल झालेलं आहे. कदाचित आज संध्याकाळी किंवा उद्या हे पत्रक तिथे येईल, पण जोपर्यंत वेबसाईटला येत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती असं खात्रीशीर बोलणं योग्य होणार नाही. पण हे पत्रक आता व्हायरल झालेलं आहे. इथून मागच्या रेल्वेचे बरेचसे नोटिफिकेशन एक एक दोन दोन दिवस अगोदरच व्हायरल व्हायचे आणि नंतर आर आर बीच्या वेबसाईटला यायचे. नाईन्टी नाईन पर्सेंट हे पण आज संध्याकाळी किंवा उद्या वेबसाईटला येईल, पण वेबसाईट चेक करत राहा हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा जाता जाता महत्वाची एक माहिती आपल्याला सांगतो. S S C selection post चोवीसशे तेवीस पदांची जाहिरात दोन दिवसापूर्वीच प्रसिद्ध झालेली आहे. दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालेला कुठलाही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. यासाठी इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. रेल्वे भरतीसाठी पण आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. या दोन्ही बॅचमध्ये टेस्ट सिरीज आहेत, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत. इग्नाइट अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला बॅच पाहता येईल आणि ह्या रेल्वेच्या बॅचमध्ये तर दोन हजार प्लस सराव चाचण्या आहेत. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून आपला हवी असलेली बॅच आपण जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे रेल्वे असेल, एस एस सी असेल किंवा पोलीस भरती असेल या संदर्भातल्या नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.